Pachora तालुक्यातील सामनेर परिसरात चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून एकाच रात्री सहा ठिकाणी चोरीच्या घटनेने घबराट निर्माण झाली आहे. दिनांक 23 सप्टेंबर सोमवार रोजी रात्री सहा ठिकाणी चोरट्यांनी घरफोडी केली. घटनेची माहिती मिळताच Pachora पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला असून चोरट्यांचा शोध घेण्याचे काम सुरू असल्याची माहिती आज दिनांक 25 सप्टेंबर बुधवार रोजी सायंकाळी 6 वाजता हाती आली आहे. Pachora तालुक्यातील सामनेर येथे सोमवारी मध्यरात्री सहा ठिकाणी चोरट्यांनी घरफोडी केली आहे. हजारो रुपयांचा ऐवज घेऊन चोरटे पसार झाले. सामनेर येथील दत्तात्रय पाटील यांच्या किराणा दुकानाचे शटर तोडून घरातील 30,000 रुपये रोख तर 500 ग्रॅम चांदीचे शिक्के चोरून नेले आहेत. तर सुनील पाटील यांचे 15,000 रुपये अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले. विकास पाटील, गणेश बडगुजर, रघुनाथ भदाने, भगवान बडगुजर यांचे घरी कुणीही नसल्याने घराचे कुलूप तोडून हजारो रुपयांचा ऐवज घेऊन चोरटे पसार झाल्याचा अंदाज आहे. या सर्व प्रकारामुळे गावातील ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. Pachora पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक तुकाराम चव्हाणके, बीट अंमलदार वाघमारे यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला असून चोरट्यांचा शोध घेण्याचे काम Pachora पोलिसांतर्फे सुरू आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.